ग्रामीण रुग्णालय पुलगाव येथील नवीन मर्च्युरीचे भूमिपूजन करण्यात आले. साठ लाख रुपये व सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यकर्त्याला परिसरात वृक्षारोपणाचा कार्यक्रम करण्यात आला व युवा मित्र परिवार यांच्यातर्फे भव्य रक्तदान शिबिर करण्यात आले. या कार्यक्रमाला लाभलेले वर्धा लोकसभेचे लाडके खासदार अमर काळे, आमदार रणजित कांबळे, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती मनोज वसू, साबा विभागाचे अभियंता अरुण मितलवार, पुलगाव पोलीस स्टेशन ठाणेदार राहुल सोनवणे, अविनाश शहागडकर, अन्य मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. माननीय खासदार अमर काळे यांनी सांगितले की रक्तदान ही किती मोलाचे आहे, कारण माझे वडील जेव्हा मुंबईला भरती होते तेव्हा माझ्या वडिलांना वीस बॉटल रक्ताची गरज होती, तेव्हा काही एनजीओनी आम्हाला मदत केली, असे त्यांनी या कार्यक्रमाला सांगितले. या कार्यक्रमाला अन्य मान्यवर मंडळी उपस्थित होती. Santosh Deshmukh, the Sting Operation News, Wardha.